क्रांतिकारी जय भीम. बातमी आहे सिंधुदुर्गमधून. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सिंधुदुर्ग आणि वंचित बहुजन आघाडी सिंधुदुर्ग यांचे सर्व पदाधिकारी, सदस्य एकत्र येऊन आज दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी महाबोधी महाविहार बोधगया बिहार हे हिंदू धार्जिण्यांच्या ताब्यात आहे, ते बुद्ध बुद्धिस्ट लोकांच्या ताब्यात देण्यात यावे याकरिता ओरोस सिंधुदुर्ग कलेक्टर कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन धरण्यात आले. यानंतर सिंधुदुर्गचे अप्पर जिल्हाधिकारी यांना शिष्टमंडळाने महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबतचे निवेदन दिले. यावेळी सिंधुदुर्गातील भारतीय बौद्ध महासभा आणि वंचितने या प्रश्नावर लक्षवेधी आंदोलन केल्याने जिल्हावासियांचे या आंदोलनाकडे लक्ष लागले होते, अशी माहिती Maharashtra Sandhya यूट्यूब न्यूज चॅनलकडे जनीकुमार कांबळे आणि शिक्षणतज्ज्ञ विश्वनाथ कदम सर यांनी पाठवले आहे. दरम्यान भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सिंधुदुर्ग अंतर्गत तालुका शाखा कणकवली यांच्या वतीने अकरा अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी याच प्रश्नावर उपविभागीय अधिकारी कणकवली यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाई जाधव, सुभाष जाधव, भीमराव तळवडेकर, दिलीप तरंदेळकर, प्रभाकर कदम, अरुण जाधव, राकेश जाधव, प्रका प्रकाश सांगवेकर आणि ज्येष्ठ नेते कवी गायक शाहीर जनीकुमार कांबळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते, अशी माहिती सिंधुदुर्गमधून सरचिटणीस सुभाष जाधव यांनी पाठवली आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपणही आपल्या परिसरातील विविध घडामोडींचे व्हिडिओ, बातम्या Maharashtra Sandhya न्यूज चॅनलकडे पाठवू शकता. धन्यवाद.